नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बाळासाहेब डोईफोडे, राणा सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे. आपण 2 महिन्यापूर्वी ह्यांना आपण विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून निविष्ठा बनवून दिलेल्या होत्या. त्या निविष्ठांचा आलेला रिझल्ट आपण आज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. आपण आता थोडक्यात त्यांचे आपण परिचय घेणार आहोत. तुमचं नाव आणि पत्ता सांगा आणि तुम्ही काय केलं ह्या प्लॉटला, काय काय वापरलं ते सांगा.
त्याची नावच माझ्या लक्षात नाही, तिने काय सांगू.
सांगा की तुम्ही काय काय म्हणजे हे केलं, म्हणजे तुमचं पहिलं नाव सांगा. मी बापरावला विचार.
बाळासाहेब दगडू डोईफोडे, राहणार सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां, हां, मग तुम्ही खताच्या दुकानातलं काय आणलं का हे सांगा.
एक रुपयाचं सुद्धा औषध आणलं नाही, खात आणला नाही.
हां हां,
अंकुश पाटील यांच्याकडलं सगळं आहे.
बरं, आपण आता विनोद डोईफोडे यांचा मुलगा आहे जो प्लॉटचं पूर्ण नियोजन पाहतोय, त्याला आपण माहिती विचारू.
बोल की बोल, विचार काय.
तुम्ही जे काय ह्याला वापरलंय त्याबद्दलची पूर्ण माहिती द्या शेतकऱ्यांना.
काय वापराय? अमिनो, हुमिक, लाईम सल्फर आणि मायक्रोन्यूटन, एवढे चारच बनवलेले आपण.
हां, चारच वापरलेले आहे. मग हां, खत दुकानातलं वगैरे काय?
बाकीचं काय नाही. दुकानातलं काही नाही. एक 10 रुपये सुद्धा काय आणलं नाही अजून तरी नाही.
हां हां, मग आता किती तोडं झाले तुमचं?
आत्ता जर चालू केलं कालपासून.
हां हां, मग किती माल तुटला काय?
माल तरी तुटेल की एक 100-200 किलो सुरुवात पहिली.
हां, मग तुम्हाला काय म्हणजे इतर मार्केटमधलं आणि इतर तुम्हाला काय वाटतंय का, म्हणजे किती काय कसं,
काय नाही मार्केटचं काय कुठलं आपण मार्केट नाही नाही मार्केटच्या औषधांपेक्षा ही औषधं परवडते आणि ही प्रत्येकाला बी माहित आहे आणि त्याचा रिझल्ट तर आपल्याला डोळ्याने दिसतंय धानावर, त्याच्यामुळं काय विषय नाही.
म्हणजे मार्केटमधले जे औषधं आणता तुम्ही आणि हे वापरता त्याबद्दल थोडी शेतकऱ्याला माहिती द्या. हां हां, इकडं दाव, पूर्ण दाव. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण
तणनाशक
तणनाशकाचा विषय नाही, खुरपून घेतलंय पण सगळं.
विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून पूर्ण याचा रिझल्ट बघा.
नाही वापरल्यामुळं मिरची चमक राहते ना.
कीटकनाशकामुळं चमक बी राहते आणि कसं ते पर्यंत कळत नाही शेतकऱ्यांना.
हे जे पूर्ण हे बघा, मुळी बघा,
पुढं पुढं हळूहळू कळाल्यावर फरक राहणारच आहे.
पांढरी मुळी.
पांढरी मुळी बघा, त्याचं पूर्ण आलेला रिझल्ट. हे पूर्ण प्लॉट दावा, पूर्ण ह्या साईडून दावा, इकडून
कॅनोपी मध्ये सुधार झालेला किती आहे काय? खाली खाली कॅन.
हे पूर्ण.
काय पाणी.
याची क्वालिटी, मिरची पानाची क्वालिटी आणि हे जे मार्केटमधून जे औषधं तुम्ही आणता, समजा ॲमिनो ॲसिड आणलं मार्केटमध्ये, आपलं ॲमिनो ॲसिडचं काय दर आहे आणि तुम्ही जे आता ॲमिनो ॲसिड बनवलं आहे त्याच्यातलं थोडं खर्चबद्दल सांगा शेतकऱ्याला.
खर्च काय आला, 50 लिटर बनवलं तर आपल्याला 50,000 लागते, हे तर 5,000त होते.
हां
5 बी लय झालं.
हां
40-50 रुपये लिटर.
हा, म्हणजे पण 5,000त पूर्ण प्लॉटचं होतंय निघेपर्यंत.
हम्म. हम्म.
हां.
हा,
आता हे कधीपासून वापरायचं चालू आहे?
लावल्यापासून हे जाईल, दुसरं काहीच वापरलं नाही.
दुसरं कायच वापरत नाही.
हा, हा.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरची प्लॉट पाहण्यासाठी घारीपुरी तालुका बार्शी येथून पण शेतकरी आलेले आहेत, तरी आपण त्यांची पण थोडी माहिती घेऊया.
मी रामचंद्र विश्वनाथ लोखंडे, घारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर आता तुम्ही आलाय घारीवरनं, तुम्ही पण तुमचा कांद्याचा प्लॉट आहे, आंब्याचा प्लॉट आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काय ही प्लॉट बघून काय वाटतंय?
होय. नाही नाही.
पूर्ण प्लॉट दावा, काय वाटतं म्हणजे काय त्याचं?
म्हणजे एकदम म्हणजे स्वस्तात आणि कमी खर्चात होणार ही चांगलं आहे.
हा
म्हणजे वापरलं तर शेतकऱ्याचा प्रत्येकाचा फायदाच होणार आहे.
हा. आणि शेतकऱ्यांनी वापरावं बाई.
आवर्जून वापरावं, कमीत कमी अनुभव म्हणून तरी एकदा वापरावं.
हा
पुन्हा अनुभव आल्यावर तुम्ही मनानेच वापरा, आम्ही नको म्हणलं तर तुम्ही विचारित.
हा हा हा.
हं.
म्हणजे आतापर्यंत किती खर्च झाला असेल तरी?
खर्च 5,000 म्हणलं नाही का सगळ्या ह्याला, सगळं म्हणजे टोटल बनवायचं औषध हे ते.
हा, 5,000 खर्च सगळ्याला. हा, टोटल औषध बनवायचा 5,000 खर्च. आणि मिरच्याचा फायदा किती म्हणजे होईल, तुमचं उत्पन्न किती वाढेल?
फायदा फायदा भरपूरच आहे, चालू झाले आताशी थोडं थोडं.
भरपूर आहे ना, शेतकऱ्याला समजेल असं बोला, म्हणजे किती आहे ती तर सांगा की, म्हणजे शेतकऱ्यांनी हे करावं का, हे करणं गरजेचं आहे का, त्याबद्दल सांगा.
मग करायलाच पाहिजे.
कारण आज बघायला गेलं तर तरुण पिढी.
आता हे प्लॉट एवढ्या स्टेजवर यायला दुकानातलं 50,000 पुरलं नसतं
हा
हां.
आरामात.
ते आपलं आता किती असं
हा हा हा, या ह्या साईडला.
5,000च्या आत,
हा, 5,000च्या आत.
5,000च्या आत.
कारण कसं आहे, आज अण्णा तरुण पिढी शेतीकडे वळना झाले, कारण कसं आहे, खर्च वाढायला लागलाय आणि उत्पन्न मिळत नाही, आणि बघायला गेलं तर शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी कोण देणार झालंय, बरोबर आहे का? <laughs> नोकरदार मध्ये ते पण जास्तीत जास्त तरुण पिढीला मी एवढं सांगतो की खरंच विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही शेती करा, कारण तुमचं ऑटोमॅटिक उत्पन्न वाढणार आहे, खर्च कमी होणार आहे.
हो, चाल चाल चालल्यामुळे धनुर्वात फरक वर्षभर बुडात
ही पूर्ण रिझल्ट आहे आपल्याला. हे इकडे दावा.
ते काय आता.
किती आता फळधारणा किती झाली
बघा फळाची संख्या.
अजून 8 दिवसांनी बघा ये.
हा
फळाची संख्या वाढली आणि कॅनोपी किती आहे, म्हणजे
तरी पहिलाच तोडा.
हा,
खायच्या पानावर पानं झाले अशी.
तरी चिबडान लय गोळ केला मधल्या.
तरी हा पूर्ण प्लॉट पावसात गावलेला होता.
पाऊस इतका झालाय त्याच्यात टिकलेली नशीब म्हणतोय मी तर.
पाऊस जर जरा उंच असतं ना थोडं तरी फरक पडला.
नाही.
मित्रा झाला असता ना.
हे मिरची हे दाव
काय?
मिरच्या दाव.
मिरचीची चमक वगैरे किती छान आहे.
हा,
लय कमी होईल. सोडल्यावर तर लय कमी दिसते. बिगारी.
दर सध्या बाकीपेक्षा तुम्हाला जास्त दिसतंय बरं का, कारण का
5-4 रुपये तरी वाढवून तुमच्या मिरच्याला येत असतील.
बाकीच्यापेक्षा जास्त भाव मिळते आपल्याला.
35, 38, 40 पर्यंत असते, पण आवक बी जास्त असते.
पानाची क्वालिटी बघा, पानाची ग्रोथ.
मग ते व्यापारी आहे त्यांचं म्हणणं काय आलं बाबा, कशामुळे आपल्याला जास्त दर मिळाला?
का चमक दिसतेच की हो, मिरची बॅग सोडली की दिसते.
खर्च होत नाही ना एवढा,
लय कमी होईल.
काही खर्च नाही.
म्हणजे कमीत कमी
90%.
अजून औषधच आणलं नाही म्हणतो तर.
90% खर्च कमी झालाय.
मग आम्ही बी त्याच्यामुळं
ताये
90 म्हणलं तरी
हो, 1 रुपयाचं औषध आणलं.
मिरच्या संख्या वाढली आहे का?
1 रुपया केलं.
हा, माल तुटतोय भरपूर.
ती बाकीची म्हणली आहेत.
हे बघा पूर्ण आता मिरची तोडाय चालू आहे सध्या,
पहिला तोडा.
पहिलाच तोडा आहे पूर्ण.
तर एका झाडाला अर्धी बादली, पाऊण बादली निघते.
हा,
अहो, अजून पहिला थोडा बाहेर किडण्याच्या बाटलीत.
मिरची बघायची फक्त 15 दिवसाचा टप्पा सोडायचा नाही.
हे औषध
कितवा तोडा आहे?
तिकडून तरी एकदा किती या
पहिला.
पहिला.
ते चालू
म्हणजे मिरच्या असं म्हणजे
हे जे काय
फुलानं कळ्यानं गच्च भरून आहे.
अनुभव आहे त्याला.
गच्च भरले.
15 दिवसात फुलं 20-30 फुलं
हा, मग आता
चांगलं
पाहिजे खूप वाटते.
ते हा बागायतदारचं तर म्हणणं
पीक चांगलं आहे.
तिकडे एक 7-8 झाड आहे कडला एकदम
बाहेरून काहीच आणलं नाही त्यांनी, सगळं पाटील सरचं वापरलंय.
आणि ती
टमाट्याच्या खाली
आणलंय का काय बाहेरून विकत?
काहीच नाही, काहीच नाही, रुपयाचं पण नाही.
हा हा,
तरी एवढं म्हणजे हे नाही, ह्याच्या सोबतच जे असेल ते
हे जसं काय असेल.
आता बापू गाडीचा व्यवसाय सोडून शेती
जे पडेल
आपण फक्त खायसाठी.
करायला लागलाय, मग त्याला आता ही जे पाटील सरचं तंत्रज्ञान वापरायचं चालू आहे त्यामध्ये त्याला यश भेटेल असं वाटतंय का?
वाटतंय वाटतंय,
हा हा हा
पहिल्याच पिकात आहे ना.
सुरुवात आहे ही.
हा, पहिलाच तोडा चालू आहे.
पहिला तोड्यात एवढं भरपूर मिळलं म्हणल्यावर अजून किती दिवस जायचे?
हा,
मग.
ठीक आहे. तरी
करणाऱ्यानं करावी शेती चांगली.
हा, आजच्या म्हणजे तरुण पिढीनं शेती केली पाहिजे का?
कराय पाहिजे.
करायला पाहिजे, ऐकून करायला पाहिजे.
हा, ऐकून.
तरी हा हा तरी शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश म्हणजे आपला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
कोणाचा तरी फायदा होतो.
आज या मावशीच्या तोंडानं आपण ऐकलं, कारण तरुण पिढीने खरंच शेती केली पाहिजे, शेतीकडे वळलं पाहिजे. आणि आपलं जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा कमी खर्चात शेती करून आपलं उत्पन्न वाढवून आपण स्वतः मालक होऊ, हे मी प्रत्येक तरुण पिढीला एक मंत्र देतो. आणि मी स्वतःही शेती करतो आणि दुसऱ्यांना शेती करायला आता मी भाग पाडत आहे. आणि हे पाटील सरचं तंत्रज्ञान वापरून तर आपला अनेक फायदा होणार आहे. तर आता हे प्लॉट आपण पूर्ण पाहिलाय, तरी आपण आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बऱ्याच ज्या गोष्टी निविष्ठा बनवण्याचं तंत्रज्ञान वगैरे पूर्ण वापरून आपण हा प्लॉट सक्सेस केलेला आहे. हे सक्सेस माझ्यासाठी इतकं मोठं आहे की ह्याचं मी असं मला बोलता येत नाही, शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही पूर्ण प्लॉटच आपण आता पूर्ण फिरून पाहणार आहोत. हा आमचा बापूराव ड्रायव्हिंग क्षेत्र सोडून शेतीच्या मागे लागलेला आहे आता, कारण शेती ही परवडत नाही म्हणणारे बरेच शेतकरी आहेत, परंतु आम्ही शेती परवडून देणारे असे मंत्र काढलेले आहेत. काही यांनी घरी खाण्यासाठी देखील टोमॅटो लावलेत. टोमॅटो बघा किती लागलेले आहेत,
चमक त्याची कशी.
चमक बघा, क्वालिटी कसे. घरी खाण्यासाठी थोडे लावलेले आहेत. पूर्ण अमिनो ऍसिड, humic, lime sulphur, 05234 19 19 हे पूर्ण पाटील सरचं तंत्रज्ञान वापरत आहेत आणि लक्ष्मण शिंदे त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतात.
काय बघणाऱ्याला काय वाटत असेल?
हा, हे काय तर डुप्लिकेट केलं काय की, पण हे डुप्लिकेट काय नाही, समोर प्लॉट आहे. शेतकऱ्यानं बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी बोललं तर पूर्ण शेतकऱ्यांना समजणार आहे. पण एवढं तुम्ही करताय म्हणल्यावरती आता आपण त्यांच्या भेंडीच्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. आपण भेंडी देखील तुम्हाला पूर्ण जाणार आहे. चला या.
आता ही जी भेंडी आहे ते पूर्ण टोकाला बघा फळधारणा कशी झालेली आहे, किती आहेत हे. आणि हे जी एक क्वालिटी जी झाली ती काय की बाबा पानागणी देठ आहे बघा ह्याला. हे तोडा झालेला आहे आता, त्याच्यामुळं नाही, पण हे तोडा झाल्यामुळं <clears throat> बघा वर किती भेंडी आहे आणि फुलं बी चालू आहेत, भेंडी बी तयार आहे.
याला बी दुसरं खत नाही बरं का.
म्हणजे आणि बघा ही पानागणीच भेंडी एक आलेली आहे बघा. हा हे तोडा झालेला आहे, हे त्याचे निशाण आहेत की बाबा भेंडी येऊन गेले बाबा, तर पानागणीच भेंडी आहे हे.
म्हणजे आपण जे ही न्यूज बनवून देत आहे खरं आहे का काय तरी?
एक नंबर रिझल्ट आहे. तर रिझल्ट काय समोर आहेत आपल्या.
कसं भेंडीचे गुच्छ आहे ते दावा.
आता भेंडी मोजायची जर म्हणलं एका झाडाला तर बघा खालपासून बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43
याला भेंड्या लागायला लागले हो. हे आहे का
कोणत्याला
44 भेंडी
खालच्या
कुठं दावा बरं?
आहेत.
फुटीला या फुटीला चांगलं निघायला लागले.
कुठं कुठं लागायला लागले भेंड्या? हा, कशामुळं पण?
आणि खालून पण फुटवा फुटलाय.
तिथून अंकुश पाटील,
हा, ती सांगा, ती महत्वाचं आहे.
अंकुश पाटलाचा फरक आहे इथं.
ते कशामुळं निघायला लागलंय ते सांगा.
अंकुश पाटलाचे ह्या औषध खत ही त्याच्यामुळं खालनं फुटवा चांगला फुटायला लागला.
हा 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 भेंडी मार्केटला कसं आहे, काय दर चालू आहे?
50-45 कोल्हापूर मार्केटला
हा हा,
चांगला भाव मिळाला तर चिबाड लागलं होतं तरी, चिबाड नसतं तर मग मस्त झालं असतं. काल तोडले चिबन.
इकडं उभं. तर आपण आज यांचा मिरचीचा प्लॉट बघितला, त्यांनी लावलेले टोमॅटो बघितले आणि भेंडीचा प्लॉट एंड होत आलेला आहे, तो देखील आपण पाहिला. परंतु आज हे जे काय निघलेलं उत्पन्न आहे, ही फळाची संख्या आता त्या दादांनी दावलं. तसंच हे विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून ही पूर्ण प्लॉट ते त्यांनी घेतलेला आहे. हे बघा, गुच्छामध्ये किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 11 भेंड्या आहेत. एकामध्ये कळी निघलेली आहे 11ची. मग हे जर आपण दुकानातलं आणायचं म्हणलं, आता अमिनो ऍसिड आणायचं म्हणलं तर बरेच पैसे जातात. अमिनो ऍसिड आता आपलं 50 रुपयात लिटर तयार होतंय. परत 05234 आणायला गेलं तर तिथं 5-5, 6-6 हजार रुपये बॅगेला जाते. तिथं आपलं हजार 1,500त बनतंय. तरी शेतकरी मित्रांना एवढीच विनंती आहे की तुम्ही हे पाटील सरचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही पूर्ण आपली शेती खर्च कमी करून उत्पन्न वाढवू शकताय. तरी माझं एवढंच सांगणं आहे शेतकऱ्यांना की आपलं उत्पन्न वाढवा, खर्च कमी करा. तरी आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. म्हणजे काय होईल, आणखीन तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन पाहायला भेटतील. नमस्कार. पोच.